यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथे शासकीय तहसील कार्यालयाच्या बाजूला असलेल्या खाली जागेत नेपाळ येथील अर्जुन सिंग हल्ली मुक्काम राळेगाव यांचे होळीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस प्रेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. या संदर्भात राळेगाव पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला असता मृतकाच्या डोक्यात दगडाने वार केल्याचे आढळून आले. सदर मृतक हा राळेगाव येथे चायनीजचा व्यवसाय करीत होता. त्याचा खून कोणी आणि का केला हे अजूनपर्यंत स्पष्ट झाले नाही. घटनेची माहिती मिळताच पांढरकवडा SDPO Rameshwar Vyajane यांनी घटनास्थळाला भेट देऊन या संदर्भात स्थानिक पोलिसांना तपास करण्याचे आदेश दिले आहेत. यावेळी स्थानिक गुन्हे शाखेचे अमोल मुंडे, ठाणेदार रामकृष्ण जाधव, सूरज चिव्हाणे, गोपाल वास्टर, रत्नपाल मोहाळे, रुपेश जाधव हे हजर होते. संशयित म्हणून राळेगाव पोलिसांनी काही व्यक्तीस ताब्यात घेतले आहे. पुढील तपास राळेगाव पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.
नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी, पांढरकवडा. काल दिनांक 25/3/2024 रोजी राळेगाव शहरामध्ये महसूल विभागाच्या क्वार्टरच्या पाठीमागच्या भागामध्ये अर्जुन सिंग नावाच्या व्यक्तीचा अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणाने खून केलेला आहे. सदर प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन राळेगाव येथे भादवी 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा जो तपास आहे ते पोलीस निरीक्षक राळेगाव हे स्वतः करत आहेत. आतापर्यंत आम्ही 2 ते 3 जे संशयित इसम आणि सदर मयत व्यक्तीशी संबंधित असणारे व्यक्ती यांच्याकडं विचारपूस करत आहोत आणि काही वेळामध्ये सदरचा गुन्हा जो आहे उघड करून त्यामध्ये जे सहभागी असणारे आरोपी आहेत ते आरोपी निष्पन्न करून अटक करण्यात येतील.